आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग नववा. सगुण साक्षात्कार. साक्षात्कार ही स्वानुभवगम्य गोष्ट असल्यानं त्याचं वर्णन दुसऱ्याला करता येणं अशक्यच. परंतु स्वामींना सगुण साक्षात्कार झाल्याची घटना जशीच्या तशी त्यांनी स्वमुखानं मला सांगितली असल्यानं ती इथं देण्यास फार आनंद वाटतो. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमधली ही घटना आहे. अनेक साधू संतांना ज्याप्रमाणे भगवंतानं प्रत्यक्ष दर्शन देऊन धन्य केल्याचं आपण वाचतो, त्याचप्रमाणे स्वामींच्याही बाबतीत प्रत्यक्ष घडलं आहे. हे कसं आणि का घडलं ते समजून घेणं अत्यंत उद्बोधक होणार असल्यानं त्याचं सांगोपांग विवेचन इथं करीत आहे. प्रेमाच्या उन्मत्त स्थितीत आणि बुद्धीच्या तल्लीन अवस्थेतच भगवंताचा सगुण साक्षात्कार होत असतो. अशा उत्कट भावावस्थेत जागेपणी किंवा स्वप्नात असा अनुभव येत असतो. स्वामी ज्ञानामृताचं आकंठ सेवन करून शाश्वत शांतीचा लाभ घेतच होते. परमशांती प्राप्त झाली तरी परात्पर अशा त्या परमात्म्याची सगुण साजिरी मूर्ती दिसावी अशी त्यांनाही प्रेमाची उत्कंठता उत्पन्न झाली. भगवंताचं दिव्य दर्शन व्हावं, त्यानं बोलावं हे भाव वाढू लागले. ज्या भाग्यवंतांना भक्तिप्रेमाची उत्कट अवस्था प्राप्त होते त्यांना ब्रह्मज्ञान, मोक्ष हे सर्व महान वैभव तुच्छ वाटू लागतं. त्यांचा जीव भगवंताच्या भेटीसाठी अगदी अधीर होऊ लागतो आणि या भावाची परमसीमा होताच त्यांना साक्षात्कारही होतो. तुकाराम महाराजांचंच उदाहरण पहा. ते देवाला म्हणत आहेत, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. दावी रूप मज गोपिका रमणा, ठेवू दे चरणावरी माथा. मला ब्रह्मज्ञान नको किंवा आत्मस्थिती भावही नको, मला मी आणि तू असं द्वैतच पाहिजे. मला तुझं रूप दाखव, मला तुझ्याशी हितगुजाच्या गोष्टी करू दे, एकांत घडू दे. या वाचून काहीही करणं म्हणजे मला क्षीण वाटतो. मला तुझं वैकुंठ नको, मला फक्त दर्शनच पाहिजे. तुझ्या दर्शना वाचून माझ्या सर्वेंद्रियाचं वा मनबुद्धीचं समाधान होणार नाही.
स्वामींनाही असंच वाटू लागलं. सन एकोणीसशे एक्केचाळीसच्या सुरुवातीपासून या वासनेचं बीजारोपण झालं. वासनेचा अंकुर पुढे पुढे वाढू लागला. भगवान आपल्याला का बरं दर्शन देत नाहीत? तो निष्ठूर झाला की आपलीच तेवढी पात्रता नाही, असे प्रश्न मनात उद्भूत होऊ लागले. भक्तवत्सल परमात्मा निष्ठूर कसा होईल? आपल्यातच तेवढी पात्रता आलेली नाही. दर्शनासाठी साधू संतांना केवढी प्रचंड तळमळ लागली होती, केवढी विरह व्यथा अनेकांनी अनुभवली, हे सर्व त्यांच्या ध्यानी येऊ लागलं. मग आपल्याला अशी तळमळ लागावी, हीच तळमळ सुरू झाली. स्वामी या सर्व घटनांचा विचार करू लागले आणि त्यांच्या हे लक्षात आलं की ही तळमळ उत्पन्न होणं हीच भगवंतांची कृपा आहे. त्या तळमळीचं पोषण तोच करीत असून योग्य तयारी झाल्यावर तो आपण होऊनच दर्शन देईल. यात माझं कर्तृत्वच काय, सर्व काही त्याचं तोच करतोय, करवीत आहे. परंतु एवढ्यानं तळमळ शांत होत नव्हती. मनाची तळमळ अंशतः शांत करण्याचा एक उपाय यावेळी स्वामींना सुचला आणि त्यांनी आपल्या बसण्याच्या जागेवरील उजव्या बाजूच्या भिंतीवर एक श्री विष्णूची तसबीर लावली. दिवसातून या तसबीरीकडे बघण्यात ते बराच वेळ आनंदात घालवू लागले. त्या दर्शनाचा ठसा त्यांच्या चित्तचक्षूंपुढे सारखाच तरळू लागला. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.